पण कोकणात हे सगळं का, कुठे आणि कशासाठी केलं जातं या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया त्यांच्याच अनुभवात. कोकणातल्या Guhagar जवळ Narvan गावची आमची ही ग्रामदेवता श्री व्याघ्रांबरी देवी आणि आम्ही नवसपूर्तीसाठी आकडे टुपून घेणारे. जवळपास गेल्या 300 वर्षापासून दरवर्षी या देवीच्या चरणी आम्ही बगाडा या परंपरेतून देवीची सेवा करतो. या सोनेरी दिवसाची खरी सुरुवात ना आदल्या दिवशी रात्रीपासून होते. जेव्हा आमचा अखंड उपवास सुरू होतो तेव्हा साधी थुंकी सुद्धा गिळायची नाही इतका तो कठोर असतो. मग बगाडाचा तो क्षण जवळ येतो जिथे एका बाजूला बगाडाची पूर्वतयारी चालू असते आणि दुसऱ्या बाजूला आमचा उत्साह सुद्धा शिगेला पोचलेला असतो. मग देवळात आमचं नाव पुकारलं जातं आणि आम्ही देवीसमोर पुन्हा एकदा आपलं नाक घासून तांदळाच्या त्या मळवटासोबत देवळाबाहेरच्या चौतऱ्यावर जाऊन उभं राहतो. आणि याच चौतऱ्यावर ना आमच्या पाठीत हे असे आकडे टुपले जातात. त्या क्षणी ना वेदनेची आम्हाला तीळ मात्र सुद्धा जाणीव होत नाही, कारण फक्त एकच, तिचा आशीर्वाद. एका हातात नारळ आणि दुसऱ्या हातात तांदूळ घेऊन आम्ही देवळाभोवती अगदी आनंदाने प्रदक्षिणा घालतो आणि मग आम्हाला लाटेवरती चढवलं जातं. जवळपास 20 एक फुटावर आम्हाला आकड्यांनी उचलून लाटेवरच्या या फेऱ्या सुरू होतात तेव्हा घंटी वाजवत आम्ही फक्त एकच जयघोष करतो, तो म्हणजे आकडे टुपले नवस पावले. कधी फक्त 1, कधी 3, कधी 11 आणि कधी कधी तर या बगाडाच्या आम्ही तब्बल 21 फेऱ्या सुद्धा मारल्या आहेत. नवसपूर्तीच्या या फेऱ्या झाल्यावर ना आम्हाला खाली उतरून एका घोंगडीवर झोपवलं जातं आणि मग हे आकडे काढले जातात. तिथून आम्ही पुन्हा देवळात येऊन देवीच्या पाया पडतो आणि मग तिथे आमच्या पाठीवर अंगारा लावला जातो. उपस्थित भक्तगण आमच्यामध्ये संचारलेल्या त्या देवी शक्तीच्या पाया पडतात आणि मग आम्ही उपवास सोडून देवीच्या दर्शनाने या बगाडाची सांगता करतो. पिढ्यानपिढ्या आम्ही ही अखंड परंपरा अगदी सुवेर सुतकात सुद्धा न चुकता जपली आहे आणि त्याचेच हे निशाण. आकडे टुपून घेणाऱ्यांचा बगाडाच्या दिवशीचा हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. कोकणातली ही चित्तथरारक परंपरा इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कोकणातल्या अशाच गोष्टी पाहण्यासाठी आपल्या Chakarmani Vlogs या पेजला फॉलो करा आणि म्हणा देवी आईचा उदो उदो.